नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आली 3800 क्विंटलची, किमान दर आहे 6180 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती रिसोड, आवक आलेली 1675 क्विंटलची, किमान दर आहे 6545 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2566 क्विंटलची, किमान दर आहे 6380 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 3234 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7671 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7610 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली 428 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7245 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6772 रुपये. बाजार समिती आर्वी जात आहे लाल, आवक आलेली 440 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1217 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7402 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7302 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 733 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7330 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6915 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.